मॉर्निंग, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Soniya Walthare's चॅनलमध्ये. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आजपासून आमचा ट्रॅव्हल डे 2 चालू होतो आहे. आज रिअल डे ट्रॅव्हल चालू होते. आमच्या बॅग्स रेडी आहे, आम्ही सगळे रेडी आहोत. तर चला मग. माझ्या 2 बॅग्सच्या 4 बॅग्स केव्हा झाल्या हे मलाच कळलं नाही. आत्ता वाजल्यात रात्रीचे 2:30 ते 3 आणि आम्ही आत्ता निघालो आहे airport साठी. इथून आम्हाला लागणार आहे 3 ते 4 तास आणि पुढे मग परत इमिग्रेशन हे ते सगळं प्रोसेसला वेळ लागणार आहे, म्हणून आम्ही लवकर निघालो आहे. तर गणपती बाप्पाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने आमचा हा प्रवास उत्तम हो, ही सदिच्छा. तर ही आहे आमची बस. आम्हाला ही मिनी ट्रॅव्हलरच करायला लागणार होती, कारण आम्ही 4 चोक 16 असे जण होतो, त्यामुळे आम्हाला बसशिवाय पर्याय नव्हता. आमच्या भाऊंनी असा हा नारळ ओवाळून
मोरया!
श्री गणेशा केला आमच्या प्रवासाचा. गणपती बाप्पाच्या गजरात आणि त्याच्या भजनाने आमचा प्रवास सुरू केला. सगळ्यांचा आनंद चेहऱ्यावरती दिसतो तुम्हाला. सगळे खूप एक्सायटेड आणि खुश होते.
ज्ञानेश्वर महाराज की.
Please ignore our noise. आम्हाला खूप गाणी गायली.
ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा, ये क्या
को गले लगा के बैठा दिया फलक पे, तुझे चांद से उठा के, यारा तेरी यारी को.
कोणालाही झोप येत नव्हती.
पण रडलं.
आता एक आमच्यासोबत ट्रॅजेडी झाली आहे. आता वाजल्या रात्रीचे 3:30 आणि आमची गाडी पडली आहे बंद. आमच्या गाडीचे बेरिंग गेली आहे म्हणतात ड्रायव्हर दादा. आणि आता दुसरी गाडी बोलवली आहे, ती यायला लागणार आहे ऑलमोस्ट 1 तास. जेवढे आम्ही अंतर पुढे आलो तेवढीच गाडी ती पुढे पुढे येणार. जाम प्रॉब्लेम झालाय जाम. बघूया आता किती वेळात सॉर्ट आउट होते, बघूया. आम्ही नवीन गाडीची वाट बघतोय, अर्धा तास झालेला आहे, अजून गाडी आलेली नाही आहे. पण नशीब की म्हणजे म्हणून ते जुने लोक म्हणतात की घरून नेहमी लवकर निघावं, त्याचं काय फायदे आहेत ते आत्ता समजतंय आम्हाला. आम्ही भरपूर लवकर निघालोय, आमची फ्लाईट 8 वाजताची आहे, पण तरी आम्ही लवकर निघाल्यामुळे आम्हाला वेळ आहे, बॅकअप प्लॅन आहे की दुसरी गाडी येईल आणि आम्हाला जरा वाट बघायला वेळ मिळत आहे.
आमचे हे जिम लवर्स सकाळची जॉगिंगची वेळ त्यांनी सोडली नाही आणि आपला रुटीन कंटिन्यू ठेवला. टेन्शन नाही लेने का असा त्यांचा फंडा होता.
After waiting for 1.5 hour आमची दुसरी बस आलेली आहे. ही दुसरी, ही पहिली बस, ही दुसरी बस. आता परत हा सगळं सामान आम्हाला लोड करायचं आहे घेतात 15 मिनटं. खरंच खरंच हे माझ्या म्हणजे याच्यावरून, माझ्या अनुभवावरून तुम्हाला पण मी सांगते की घरातून निघताना 1-2 तास काय 3 तास म्हणायचं, जर तुमची फ्लाईटची जर ट्रॅव्हल असेल तर नक्कीच घरातून लवकर निघा. बघा कुठला प्रॉब्लेम केव्हा सांगून येईल काहीच सांगता येत नाही.
इथून आमचा प्रवास परत सुरू झाला गणपती बाप्पाच्या गजराने. इथेही आम्ही आमचा उत्साह कमी होऊ दिला नाही.
जाए इस दीवाने लड़के को कोई समझाए, प्यार मोहब्बत से ना जाने क्यों ये घबराए, दर्द दिल जाने ना जितना.
जे थोडेफार नर्वस झाले होते आम्ही त्यांना बूस्ट करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांचे मूड थोडे खराब झाले होते, पण एनर्जी तीच आम्ही टिकवून ठेवली. शेवटी आम्ही पोहोचलो airport वरती. airport खरंच खूप सुंदर होतं. मी आधीही ट्रॅव्हल केलेलं आहे, पण नागपूर ते मुंबई, मुंबई टू नागपूर असं डोमेस्टिकच एअर ट्रॅव्हल केलेलं आहे. लाईटिंग तर खूपच सुंदर लावलेली होती तिथे. चेक इनची वेळ झालेली होती. तिला तर राईडची मजा येत होती.
इमिग्रेशन सगळं झालेलं आहे. वा, खूप पॅनिक व्हायला होतं, खूप हशपश होते. बापरे, आम्ही खूप ॲक्च्युली कटटुकट वेळ आल्यामुळे तसा आमचा प्रॉब्लेम झाला आहे, पण फायनली झाला आहे आणि आता आम्ही रिलॅक्स आहोत. आता आम्ही बघू थोडं काही शॉपिंग करायला इथे मिळतंय काय, काय काय दिसतंय इथे, भरपूर काय काही शॉपिंग करायला भेटतंय का बघूया. मुलांना चॉकलेट्स, परफ्यूम काय आहे का छान. चला तर बघूया.
खूप सुंदर हे सजवलेलं होतं. मे बी हे कॅमेऱ्यात छान दिसत नसेल, पण प्रत्यक्षात खरंच खूप सुंदर हे सजवलेलं होतं.
बापरे, इथे खूप प्रकारचे ब्रँड्स आहेत.
इतके मोठे लॉलीपॉप, हे विधीचं फर्स्ट रिॲक्शन होतं. आणि मम्मा माझे फोटो क्लिक कर ना असं म्हणून ती मला पोज देत होती. मेंटॉसचे इतके मोठे चॉकलेट, किंडर जॉय इतके बिग साईजमध्ये तिने पहिल्यांदाच बघितले होते. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हां, कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तसे आम्हाला इंडियन airport वरती काही शॉपिंग करायची नव्हती, कारण शॉपिंगचं टार्गेट होतं आमचं आमचं डेस्टिनेशन.
airport वरती आल्यावर सगळ्यांचे मूड थोडे बूस्टअप झाले होते, जे थोडे नर्वस झाले होते बसमुळे. सगळ्यांना चेअरअप करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो एकमेकांना. आणि रात्रभर आम्ही कुणीच झोपलेलो नव्हतो, सगळे जागी होतो. मुलांचे डोळे तर अक्षरशः झोपेने पेंगलेले होते. इंटरनॅशनल ट्रिपची आमच्या ग्रुपची सगळ्यांचीच फर्स्ट टाईम होती. फक्त एकच कप्पल होतं ज्यांची एक दुबई ट्रिप झालेली होती, त्यामुळे आमच्यासोबत त्यांची फर्स्ट ट्रिप होती, त्यामुळे आम्ही सगळी हाय एनर्जीमध्ये होतो.
खूप चालायला लागतंय, खूप.
सूर्योदयाच्या वेळेस असं छान आकाश दिसत होतं. फायनली आमची फ्लाईट आलेली होती. पण सकाळी सगळ्यांना भूक लागली होती. आम्ही सोबत आमच्या नाश्ता कॅरी केला होता, आम्ही तो खाल्ला, पण आम्ही घाण केली नाही. फ्लाईट्स येत होत्या, काही फ्लाईट्स जात होत्या. मुलांना बघून तर खूप मज्जा येत होती. फायनली वेळ आली बोर्डिंगची. फ्लाईटमध्ये चढताना असं धगधग होत होतं ना. 5-5.5 तास आम्हाला ट्रॅव्हल करायचं होतं. इतक्या वेळ फ्लाईटमध्ये बसून कसं होणार आहे, कान दुखणार, म्हणजे ऐकलं होतं की कान दुखतील म्हणून भीती वाटत होती, एक्साइटमेंटही होती. फायनली वेळ आली होती टेक ऑफची. बाप्पाला प्रार्थना करत, बाप्पा आमचा प्रवास सुखरूप होऊ दे. जसं जसं विमान वर उडत होतं तसं तसं विंडोज छोट्या छोट्या होत जात होत्या. किती छान वाटत होतं ना, हा खूप वेगळा अनुभव होता आमच्या सगळ्यांसाठी. निळे आकाश, शांतता, स्थिर, पर्वतरांगा, हलकंसं धुकं. त्यानंतर आम्ही थोड्या वेळानंतर लगेच गेलो ते म्हणजे ढगांच्या वर.
आपण ढगांच्या वर आहोत ही कल्पनाच मनामध्ये गुदगुदी करत होती. असे हे कापसासारखे दिसणारे ढग अप्रतिम सुंदर दिसत होते. तर माझ्या ह्या पुढच्या ट्रॅव्हल ब्लॉगसाठी माझ्यासोबत जुळून राहा माझ्या पुढच्या ब्लॉग्समध्ये सुद्धा. तुम्हाला हा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. बाय.